राज्यात विधानसभेच्या निवडणुका अगदी आठवडाभरात जाहीर होतील. त्यात आतापर्यंत राज्यातील निवडणुकांमध्ये महत्त्वपूर्ण राहिलेल्या दोन प्रादेशिक पक्षांची आता चार शकलं देखील झाली आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पहिल्यांदा विधानसभा निवडणूक होणार असल्यामुळे राज्यात काही अनयुज्युअल घडामोडी पाहायला मिळू शकतात. अशीच एक घडामोड म्हणजे एक बातमी धडकली, ती म्हणजे नारायण राणे यांच्या घराण्याबद्दलची. काल नारायण राणेंनी वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली, शिंदेंबरोबर चर्चा केली. महत्वाचं म्हणजे या भेटीनंतर एक वेगळी शक्यता समोर आली आहे. भाजपचे खासदार नारायण राणेंचे सुपुत्र निलेश राणे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. माजी खासदार निलेश राणे यंदा कुडाळ मालवणमधून आमदारकीची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि यासाठीच ते पक्ष बदलतील असं बोललं जात आहे. मात्र निलेश राणे यांना पक्षात घेऊन एकनाथ शिंदे त्यांना तिकीट देतील का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे निलेश राणे यांच्या पुढे शिवसेना हाच एकमेव ऑप्शन आहे का? आणि एकनाथ शिंदे राणेंना उमेदवारी देऊन नेमकं काय साध्य करू शकतात याबद्दलच बोलूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. तर थेट मुद्दा आहे कुडाळ मालवणच्या आमदारकीचा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विधानसभेचे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील सावंतवाडीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे दीपक केसरकर हे आमदार आणि मंत्री देखील आहेत. देवगड कणकवलीमध्ये नितेश राणे हे आमदार आहेत. तर कुडाळ मालवण हा शिवसेनेच्या कोट्यातील मतदारसंघ आहे. शिवसेनेच्या कोट्यातील कारण भाजप सेना युतीमध्ये हा मतदारसंघ आतापर्यंत शिवसेनेला सुटत आलेला आहे. त्यात कुडाळ मालवण हा मतदारसंघ शिवसेनेचा गडही समजला जातो. नारायण राणेंनी याच मतदारसंघात अनेक वेळा विजय मिळवला होता. शिवसेना सोडल्यानंतरही नारायण राणेंनी काँग्रेसच्या तिकिटावरती या मतदारसंघातून विजयही मिळवला होता. मात्र चौदाच्या निवडणुकीत राणेंचा पराभव झाला. शिवसेनेच्या वैभव नाईकांनी त्यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. त्यानंतर नारायण राणे कुटुंबातील कोणीही या मतदारसंघातून निवडणूक लढवत नाहीयेत. वैभव नाईक यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन वेळा इथनं विजय मिळवला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आमदार वैभव नाईक हे ठाकरेंसोबत कायम राहिले. अनेकदा विधानसभेच्या पायऱ्यांवरती ते शिंदेच्या आमदारांची फिरकी देखील घेताना दिसले. अशावेळी वैभव नाईकांना काही करून घरी बसवायचंच असा चंग या शिंदेच्या आमदारांनी बांधला आणि म्हणूनच या परिस्थितीत या मतदारसंघावरती देखील शिंदेच्या शिवसेनेचा दावा आहे. पण तो दावा सोडावा अशी मागणी नारायण राणेंची. पण नारायण राणेंची ही मागणी मान्य होण्याची शक्यता खूपच धुसर आहे. एक तर सिंधुदुर्ग रत्नागिरी हा लोकसभा मतदारसंघ शिंदेना याआधीच नारायण राणेंसाठी सोडावा लागला होता. त्यामुळे विधानसभेला शिंदे पुन्हा एकदा हक्काचे मतदार सोडण्यास तयार होणार नाहीत आणि मग इथेच चालू होतो तो म्हणजे बेरीज वजाबाकीचा खेळ. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे वैभव नाईक हे तिसऱ्यांदा या कुडाळ मालवणमधनं आमदार होण्याच्या तयारीत असले तरी त्यांना लोकसभेत एक मोठा धक्का बसला होता. नाईकांच्या मतदारसंघातनं विनायक राऊत यांना मोठं मताधिक्य मिळणं गरजेचं होतं. मात्र मतमोजणीचा निकाल पाहता कुडाळ मालवणमधनं राणेंना एकोणऐंशी हजार पाचशे तेरा मतं तर राऊतांना त्रेपन्न हजार दोनशे सत्याहत्तर मतं मिळाली होती. थोडक्यात महायुतीच्या उमेदवाराला या मतदारसंघात जास्त मतं मिळाली होती. त्यामुळेच या मतदारसंघातनं आमदार निवडून आणण्याच्या शिंदेच्या आशा पल्लवित झाल्या असणार आहेत. मात्र सध्या शिंदेकडे नाईकांच्या तोडीचा उमेदवार नसल्याचं बोललं जातं. मग अशा वेळी शिंदेकडे ऑप्शन राहतो तो म्हणजे उमेदवार आयातीचा आणि या आयातीमध्ये निलेश राणे हे सर्वात मोठं नाव ठरू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर या मतदारसंघातनं शिंदेंनी उमेदवार दिला तर सेनेच्या पारंपरिक मतांमध्येही फूट पडू शकते आणि जर हा मतदारसंघ भाजपला दिला तर शिवसेना ठाकरे गट विरुद्ध भाजप अशी लढत होईल आणि सेनेचा पारंपरिक मतदार वैभव नाईकांच्या मागे उभा राहील. अशा वेळी मग एक गोष्ट शिंदे करू शकतात ती म्हणजे एक तुल्यबळ उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती उभा करणं. अशा वेळी मग नितेश राणे आणि धनुष्यबाण हे कॉम्बिनेशन घट्ट बसतं. शिंदे आणि राणेंना एकत्र आणणारा तिसरा फॅक्टर ठरू शकतो तो म्हणजे उद्धव ठाकरेंना विरोध करणं. नारायण राणे यांनी त्यांच्या दोन्ही मुलांनी ठाकरेंना थेट शिंगावरती घेतलेलंच आहे. अनेकदा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवरती अत्यंत खालच्या भाषेत टीका करण्यात आलेली आहे आणि त्याचवेळी संजय राऊतांसारख्या प्रवक्त्यांना हे राणे उत्तर असल्याचं भाजप समर्थकांकडनं बोललं गेलं. अशा वेळी मग यातीलच एक राणे भात्यात ठेवणं एकनाथ शिंदेसाठी एका फायद्याचा सौदा ठरेल. त्याचबरोबर नारायण राणे यांनाही निलेश राणे यांच्यासाठी शिवसेना हा ऑप्शन सोपा आहे, कारण आधीच राणेंच्या घरात स्वतः राणे खासदार आणि मग नितेश राणे हे आमदार आहेत. अशा वेळी आणखी एक अजून एक तिकीट राणेंच्याच घरात देणं हे भाजपला जड जाऊ शकतं. घराणेशाहीचा कळस गाठल्याची टीकाही भाजपवरती होऊ शकते. मग अशा वेळी निलेश राणे यांना पक्ष बदलून तिकीट घेणं हा सर्वात सोपा ऑप्शन ठरतो. यामुळे मग त्यांचं तिकीट हे भाजपच्या कोट्यातून न येता सेनेच्या कोट्यातून असेल. सोबतच विधानसभा निवडणुकीमध्ये राणेंचा सेनेशी बेबनाव झाला होता. विशेषतः विशेषतः उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांनी भाजपचं काम केलेलं नाही असा त्यांचा रोख होता. मात्र लोकसभेचा निकाल लागल्यानंतर हा वाद मिटवण्याची संधी आता राणेंना चालून आली आहे. सामंतांनी देखील तशी तयारी दाखवलेली आहे. जर निलेश राणे शिवसेनेत आले तर त्यांचं मनापासून काम करू असं उदय सामंत म्हणाले. त्यामुळे मग शिवसेना आणि भाजप एकत्र येऊन ठाकरेंची तळ कोकणातली ताकद संपवण्यासाठी राणे उत्सुक असणार आहेत आणि अशा वेळी शिंदेशी जुळून घेणं राणेंना फायद्याचं असणार आहे. मात्र यात लॉंग टर्म रिस्क मात्र एक आहे. जर राणेंची दोन्ही मुलं आमदार झाली तर स्वतः राणे खासदार आणि दोन्ही मुलं आमदार या ताकदीवरती भविष्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील आव्हान निर्माण होऊ शकतं. आणि याआधी राणेंनी उदय सामंत, दीपक केसरकर या शिवसेनेच्या नेत्यांना आव्हानं दिलेली आहेत. त्यामुळे शॉर्ट टर्म फायदा असला तरी एकनाथ शिंदे या निवडणुकीचा विचार करणार की लॉंग टर्मचा विचार करणार यावरती निलेश राणे आणि धनुष्यबाण याचा निकाल ठरेल. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि विधानसभा निवडणुकीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.